सुनी टिप्या, आपल्या मावळचे लोकप्रिय आमदार माननीय सुनील आण्णा शेळके यांचं हे 7वं महाआरोग्य शिबिर आहे आणि ते फ्री आहे. चला.
ओ, इथं सगळ्यांसाठी जेवणाची पण सोय आहे. चला की जेवण करूया.
तुला तर खायचंच पडलंय. चल बाई, आधी चाचण्या करू. चाल तिकडं. मॅडम बघल्यावर तुझ्या तोंडाकडे नाव नोंदून ये. आलायस वय आब्बा.
दादा, इथं कान, नाक, घसा, किडन्या, हृदय सगळ्या तपासण्या फ्री आहेत होय?
अरे एवढंच नाही, डोक्याच्या केसापासून पायाच्या नाकापर्यंत सगळं फ्री आहे. ऑपरेशन फ्री आहे, औषध गोळ्या फ्री आहे. हे सगळं डायलिसिस सेक्शन आहे. हे नुसत्या शिबिरातच नाही तर 12 महिने फ्री आहे. डॉक्टर साहेब, आपल्या महाआरोग्य शिबिरात सगळ्या चाचण्या फ्री आहेत का?
हो, फ्री आहेत ना.
साहेब, हिचा मेंदू.
मेंदूची चाचणी करायची आहे का?
अहो, कशाची मेंदूची चाचणी? हिचा मेंदू एकदम नवा करकरीत आहे, मेंदूचा वापर चालणी. हिचा मेंदू दान करायला आलोय.
हो, काही पण बोलू नका. आणि ह्यांना कशासाठी आणलंय?
ह्याला कशाला आणलाय म्हणजे ह्याचा कानाचा प्रॉब्लेम आहे, ह्याला कानाची मशीन पाहिजे.
कानाची मशीन फ्री भेटते, पण कानाला कमी ऐकू येत असेल तर.
अरे पण दादा, मला व्यवस्थित ऐकू येते की.
गपरे तू. द्या आता ह्याला कानाची मशीन आणि हिचा मेंदू काढून घ्या. अरे तुझा मेंदू काढणार रे, तुला कानाची मशीन दिली, थांब की.